नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. लाडक्या बहीण योजनेचे कागदपत्र तयार करण्यासाठी तहसील कार्यालयात पायी जात असलेल्या महिलेला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली असून या धडकेत ही महिला जागीच ठार झाली आहे. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची मोठी धावपळ पाहायला मिळत आहे. सेतू कार्यालयात बाहेर लांबच लांब रांगा पाहायला मिळत असून राज्यभरातील तहसील कार्यालयामध्ये महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. मात्र दुर्दैवानं हे कागदपत्र गोळा करण्याच्या कामानिमित्त तहसील कार्यालयात येवला या ठिकाणी जात असलेल्या उज्ज्वला चौधरी, राहणार रेल्वे स्टेशन, या महिला पायी तहसील कार्यालयात जात असताना गेटसमोरच नगर मनमाड महामार्गावर एका अज्ञात वाहनानं जोरात धडक दिल्यामुळं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ही महिला जागीच ठार झाली. महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आला असून पुढील तपास आता येवला शहर पोलीस करत आहेत. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.